अरे ओय, थोडा जोश मध्ये आहे पण एक घे ना, तंगडी घे ना. रवी
रवी
रवी जाव रवी.
तगडे एक नंबर
अरे धरा ना.
हा डेंजर
रवी तोंडा दिला देस, तोंडा दिला देस.
एक नंबर यार.
रवी रवी थम्सअप.
गडी मारतो ते.
रवी रवी, अरे एकच एकच एकच. रवी तू जा,
तुझा याचा काय ऐकून करशील तो?
आज कमडबा
अ,
तू आता लग्नात नाचत आहे.
अरे
ऋतिक ऋतिक, अरे यो रचित
रचित, अरे पाटे तर
पाट पाट बेग.
वाढू कुठं सर?
आम्ही तर संयम काही डेंजर मेंढे हो. वाढू निघला.
अरे
आहे येऊन जरा बेस्ट करून आता संजू तो तर जास्त तो तर डायरेक्ट.
हा हा आपले
अरे रवी आहे ना कसे बी होत असा सिंगडा आहे तो सिंगडा.
वाडो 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 वाडो.
वाडो रचित पाठ घे पाठ. रचित रचित ओय बेग घे ना बेग. मागून येतो होडा मस्त येतो डायरेक्ट घेऊन बस. एक तर बाहेरून बे दिसत हो आत जास्त धरून काही ते नाही समजत. बाहेरून तर मस्त
<laughs>
एका धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते दुसरं षटक
काय कळला ना.
डेंजर बंडे.
पहिलं षटक घेऊन आले ते साहिल आणि दुसरं षटक अंकुश. बघूया हा चेंडू
नाही ही आता ती वैसी इजी नाही, ती खाली आसागडवालीच होती काम होती नाही तर काय नाही.
ऑन स्क्रीनला चेंडू, एक धाव. एका धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते सात धावा.
ही कोणती
दुसरं षटक सुरू आहे.
ते जरा कॉन्टॅक्ट कसे न्यू कबड्डी
दोन षटकासाठी सात धावा. बघूया आता शेवटचं षटक कोण घेऊन येतो कुठल्या संघाकडनं. आणि खाणे सर बोलवतात, वागळे सर, खाणे सर बोलवतात, म्हणतात मी काय घेऊ शकतो.
ही काय आहे? ए नको ना हडा याचे जरा हलवा समजा रे, बारीक
उचल उचल उचल.
दुसरं षटक प्रगतीपथावरती
आहे.
अरे ते तुला का बोलायचे
रोहित यांच्याकडनं. आतापर्यंत दोन चेंडू खेळाडू संघाकडनं. हा सुंदर चेंडू, एकच धाव.
गोळा पडला तिच्या. हा पुढे एक रेड त्याची पहा मग जसा केला तर
एका धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते अकरा धावा. अकरा धावा.
रवी उचल निवडून.
वसा बी संघाची धावसंख्या अकरा धावा.
रचित भाव
शेवटचं षटक प्रगतीपथावरती रोहित यांच्याकडनं. बघूया आतापर्यंत केवळ एकच चेंडू झालेला आहे. एका चेंडूमध्ये चार धावा खर्च केलेल्या धावसंख्या फक्त धावा.
हो जनता माझा डोक्याला विचार नाही केला
अतिशय प्रगतीपथावर दोन संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तेरा तेरा धावा.
अरे ते
थोडस महागडं असू शकेल. एक चेंडू पाच धावा झालेल्या आहेत.
वो आ भगवान ले
हा चेंडू सुद्धा खराब चेंडू आणि
अरे दिसत नाही त्याला, दिसत नाही, अरे दिसत नाही त्याला.
चेंडू आहे. परंतु इथे
हो त्याला.
खराब चेंडू थोडस कॉन्सन्ट्रेशन करून टाकला.
कसे डावरेना नीरज करत आपले कस
बरोबर.
बघूया पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आसागड संघाकडून सर्व्हिस करताना आणि परत एकदा अतिशय चांगले पकड होते, घेऊन जातात. चढाई करण्यात पटायत असलेले असे हे कसलेले प्लेयर सुंदर सर्व्हिस तितकीच चांगली पकड करताना
शेवटचा चेंडू मात्र वाईट चेंडू. आता आता शेवटचा चेंडू निश्चितच
या ठिकाणी उधवा संघ परत एकदा विजयाच्या दिशेने जाताना पहिल्या डावात दहा गुणाने पुढे असलेला असा हा संघ.
निर्धाव चेंडू असणार. पुन्हा आता चेंडू बघूया.
बघूया दुसऱ्या डावात काय करतात, कारण मागे जो सामना झाला पहिला सामना, या सामन्यामध्ये आसागड ए हा संघ पहिल्या डावात आघाडीवर होता, परंतु अतिशय चांगलं पुनरागमन करून उधवा ए संघाने विजयश्री खेचून आणली होती.
आज आणि हा
आणि परत एकदा उधवा बी संघाकडून आक्रमक दर्जाची चढाई करण्यात पटायत असलेले असे प्लेअर बघूया किती गुणांची कमाई करतात.
आव्हान ठेवले ते तेवीस धावांचे.
हे रे तिकडे बापले.
एका दोन षटकामध्ये सात धावा होत्या आणि रोहित यांनी सोळा धावा दिल्यात.
सोळा धावा आणि बेस्ट बॅटिंग करून त्यातले पाठवा, बॉल खात नाही त्यातले.
पुन्हा एकदा उधवा बी संघाकडून चढाई करण्यासाठी जात आहेत कप्तान रचित.
नाही तर लगेच ती गाडी तयार.
बघूया कशा पद्धतीने चढाई करतात आणि गुण मिळवण्याचा प्रयत्न होतो. अतिशय खोलवर चढाई करण्यात माहीर असलेला असा हा
आणि लगेच क्षेत्ररक्षण वसाहती संघाने क्षेत्ररक्षण
कप्तान. बघूया अजूनही यश येत नाही आणि अतिशय चांगले पकड होते, खूपच चांगली पकड म्हणायला लागेल. गुण जातो तो आशागड संघाकडे. सुरुवात या ठिकाणी चालू असलेला हा सामना उधवा बी विरुद्ध आशागड बी. आणि पुन्हा एकदा चांगले सर्व्हिस करताना
आणि सलामीला येतात नैनेश आणि
अतिशय सुरेख अशी आपल्या हातापायाची हालचाल करताना गडी बाद करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु अजून सक्सेस होत नाहीत.
नैनेश आणि अनिल षटकार मारला सकाळी षटकार मारले तर नशिबाला जबरदस्त राहते. नशिबाला तर फार जोरात मारत आहेत. अशी बॉलिंग तर बाहेर जोरात मारत आहेत तशी त्याचा टाकदोस. आणि आणि अशाकडनं सलामीचं षटक घेऊन येतील ते बघूया आर्यन
आणि गडी बाद करण्यात यश आलेलं आहे त्या आशागड संघाला.
आणि हा साखरा फलंदाज षटकार मारतो तेही फलंदाज याचं मात्र परत क्षेत्ररक्षण त्यांनी करत असताना
आणि घाई केली तर निश्चितपणे विजयश्री खेचून आणतील. मिस्टर ऋतिक या ठिकाणी अतिशय अप्रतिम अशी सर्व्हिस करताना आणि आउट करण्याचा प्रयत्न होता.
पहिला चेंडू पहिला चेंडू मुलांसाठी हा चेंडू आणि एक धाव तर सहज पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी जात आहेत.
Not out.
एकच धाव एकच धाव एकच धाव एक धावाने संघाचा खाता उघडत आहे. फटका मात्र चांगला धाव
सुरेख अशी पकड आणि पुन्हा एकदा गुण.
बघूया पुढचा चेंडू वसा संघाकडनं नैनेशसाठी आणि हा चेंडू परत परत आहे. एक डिक्लेअर एक डिक्लेअर सहा संघ डाऊट करतील सहा धावांवरती. आता मात्र बॅट करून करत असताना नैनेश चांगली गोलंदाजी करतायत वसा संघ, परंतु तितके आक्रमक असे फलंदाज आहेत कोताई संघाकडे नैनेश आणि अनिल. बघूया पुढचा चेंडू नैनेशसाठी हा चेंडू आणि चांगली हवेत चेंडू बाहेर. किती रे? दोन नाही एक. हा दोन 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 अंपायरचा निर्णय दोन धावा.
नाही, त्यांनी नाही बोलायचं, या संघाने बोलायचं नाही, ते पंच सांगतील ते.
दोन गुणांनी फक्त उधवा हा संघ पुढे.
दोन धावा भरपूर नेण्यासाठी
बघूया, अतिशय परत एकदा रोमांच भरलेले हे सामना.
संघ आहे धावसंख्या
आणि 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 आता परत एकदा दोन गुण भेटतात ते उधवा संघाला.
डावखुरा फलंदाज, हा डावखुरा डावखुरा फलंदाज
पुन्हा एकदा रंगत भरतो सामन्यामध्ये उधवा आणि आशागड.
सात धावा, सात
पंचांकडे दाद मागताना परंतु नाही. सुरेख असा रंगतो सामना.
सोळा धावा, सतरा धावा,
पुन्हा एकदा उधवा बी संघाकडून
बारा चेंडू सतरा धावा, बारा चेंडू सतरा धावा, बारा चेंडू सतरा धावा. बघूया पुढच्या षटक कोण येतो तो काय सतीश सतीश सतीश
सुरेख असा सामना या ठिकाणी उधवा बी आणि पाय मारण्याचा प्रयत्न होतो. डावा कोपरा घातलेला आहे. बघूया डाव्या कोपऱ्यातून किती कडे बाद करण्यात यश होते. खूपच आपल्या पायाने मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न होतो आणि
हा झालं. ओके ओके आणि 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 एक रन, दोन, एकच रन डिक्लेअर. धावसंख्या जाऊन पोहोचले आठ धावा. आता मात्र अकरा चेंडू सोळा धावा, अकरा चेंडू सोळा धावा, फक्त पाच डिफरन्स आणि पाच ते वाईट जिंकणार आहेत की काय बघूया. डिक्लेअर जातो, बदला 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 बदला. पंच काय
बघूया काही मिनिटाचा खेळ शिल्लक असताना पुन्हा एकदा त्या ठिकाणी थोडेसा पुन्हा एकदा चांगले पकड होते उधवा संघाकडून.
आणि बघूया आणि हा परत डिक्लेअर, परत
सुंदर असे चढाई करण्यात पटायत असलेला असा रचित.
पुढचा चेंडू सतीश घेतला.
चालू असलेला सामना उधवा बी विरुद्ध आशागड बी आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा विजय होतो तो उधवा बी. सुरेख असा सामना पुन्हा एकदा रंगला या ठिकाणी उधवा बी आणि आशागड बी. यामध्ये पुन्हा एकदा उधवा बी हा.